महाराष्ट्राची जीवनवाहिनी अशी ख्याती असणाऱ्या लालपरीची दुरवस्था झाली आहे. ग्रामीण भागातील अनेक ST buses ह्या अक्षरशः खुळखुळ्या झाल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकताय. आपण आता पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील नारायणगाव बस डेपोमध्ये आहे. हे नारायणगाव बस डेपोचं बस आगार आहे, गॅरेज आहे आणि या ठिकाणी रिपेरिंगला आलेली ही ST bus आहे आणि या ST बसची आपण अवस्था पाहू शकतो. अक्षरशः पत्रे निघालेत, दरवाजे खिळखिळे झालेत. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातीलच पिंपळवंडी या गावातील एक व्हिडिओ काल सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता आणि या व्हिडिओमध्ये अक्षरशः त्या बसचा दरवाजा हा निखळून पडलेला पाहायला मिळतोय आणि हा व्हायरल झालेल्या व्हिडिओवरती नेटकऱ्यांनी ST महामंडळाला आणि परिवहन मंत्र्याला ट्रोल केलंय. एकीकडे राज्याचे परिवहन मंत्री जे स्वतः टेस्ला कारमध्ये फिरतायत, लाखोंच्या गाडीमध्ये फिरतायत, मात्र अशाच परिवहन मंत्र्याकडे असणाऱ्या या महामंडळाच्या गाड्यांची मात्र दुरवस्था झाली आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहे, काय सांगाल? खरं तर ST buses आहे, त्यांची खूप दुरवस्था झाली आहे.
खरं तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातला अत्यंत महत्त्वाचा अविभाज्य घटक असलेली ही लालपरी, ही जीवनवाहिनी म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये जो नागरिक आमचा दुर्गम भागात राहतो, ज्याच्याकडे स्वतःच्या वाहतुकीची साधनं नाहीत, अशा विशेषत्वानं दुर्गम भागासाठी STची आजही तितकंच महत्त्व आहे जितकं 50-50 वर्षापूर्वी होतं. आणि त्या भागामध्ये आज रस्तेही चांगले नाहीत आणि STच्या बसेस देखील चांगल्या नाहीत. त्यामुळं काल तुमच्या समाज माध्यमांमधूनच हा व्हिडिओ मला देखील बघायला मिळाला आणि त्या माध्यमातून ड्रायव्हरच्या बाजूच्या STचा दरवाजाच नव्हता. ही अत्यंत वाईट अवस्था आहे. ठीक आहे की त्याच्यामध्ये दरवाजा नव्हता तो व्हिडिओ, पण दुर्दैवाने तो रस्त्यावरती चालू गाडीत जर तो दरवाजा पडला असता, पाठीमागून येणाऱ्या एखाद्या मोटरसायकल स्वराला लागला असता, किंबहुना असे काही दुर्घटना घडली असती तर त्याच्यातून अजून काहीतरी वेगळं झालं असतं. नशीब एवढं आहे की ती बस जागेवर उभी होती, एका कार्यकर्त्यानं तो व्हिडिओ काढला. या माध्यमातून माझी सन्माननीय परिवहन मंत्र्यांना विनंती आहे, ग्रामीण भागातला हा आमचा जुन्नर तालुका शिवजन्मभूमी आहे आणि या शिवजन्मभूमीमध्ये आमचा आदिवासी विभाग खूप आहे आणि त्या आदिवासी विभागामध्ये लोकांना आजही वाहतुकीसाठी ST हेच एकमेव साधन महत्त्वाचं आहे. त्यामुळं माझी परिवहन मंत्र्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की कृपा करून नारायणगावची स्ट्रेंथ खूप मोठी आहे, नारायणगावला प्रवासी वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात होते, तर या माध्यमातून आमच्याकडे अधिकच्या नवीन बस देण्यात याव्या. दुसरी गोष्ट, रस्त्यांची देखील दुरावस्था झालेली आहे. आदिवासी विभागामध्ये पर्जन्यमान जास्त असतं. आता नुकताच पावसाळा खूप मोठ्या प्रमाणात होऊन गेला, त्यामुळे रस्त्यांवरती प्रचंड खड्डे खड्डे पडलेले आहेत. त्याच्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाची ही जबाबदारी आहे की आता पाऊस उघडला आहे, परतीचा पाऊस सुरू आहे, पण तो काय आमच्याकडे मावळामध्ये होत नाही, तर हे खड्डे तातडीनं बुजवले गेले पाहिजे, ते रस्त्यांची दुरुस्ती झाली पाहिजे. अन्यथा खूप आता हे कालचा हा व्हिडिओ फक्त STचा आला, पण रोजच्या रोज प्रचंड प्रमाणात अपघात खड्ड्यांमुळे होत आहेत.
नाही, खरं म्हणजे ह्या नादुरुस्त बस आहेत, ह्या बस रस्त्यावर फिरवल्या पाहिजेत का?
100% या नादुरुस्त बस फिरवता कामा नये. पण दोन गोष्टी अशा असतात, आता दिवाळ सण आलाय, डेपो मॅनेजरांना जर एसट्या पुरल्या नाही तर लोक तिथे आंदोलनाला जातात, म्हणजे त्यांची पण अडचण होते. त्यांची अडचण अशी आहे, आई जेवू घालणार नाही, बाप भीक मागू देणार नाही, त्यांची प्रचंड वाईट अवस्था आहे. त्यामुळं आदरणीय मंत्री महोदयांना दोन्ही पण, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि परिवहन विभाग या दोघांनी समन्वयाने या प्रश्नाचं उत्तर काढलं पाहिजे. किंबहुना या रस्त्यांची खराबी पहिली केली, दुरुस्ती केली की हे सगळे प्रश्न मिटून जातील.
धन्यवाद. खरं तर रस्त्यांच्या खराबीमुळे बसची खराबी होती असं या ठिकाणी ग्रामस्थ सांगतात. आपल्यासोबत नारायणगावचे आगार प्रमुख आहेत. काय सांगाल, बस नादुरुस्त आहेत. काल तर अक्षरशः दरवाजा नसलेल्या बस चा व्हिडिओ सोशल माध्यमातून व्हायरल झाला आहे.
सर, खरं पाहिलं तर आपण यापूर्वीच आपल्या तालुक्याचे आमदार साहेब आणि ज्या भागातले रस्ते खराब आहेत या सर्वच ग्रामपंचायतीला माझ्या नारायणगाव आगाराकडून रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे आणि हे करूनही त्या रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाही आणि केवळ आणि केवळ रस्त्यांच्या दुरुस्तीशिवाय त्या बसेस मार्गावर धावतात, त्यामुळं STची परिस्थिती अशी झालेली आहे. या सगळ्या गोष्टीला कारणीभूत फक्त आणि फक्त रस्तेच आहेत. महामंडळाच्या ज्या बसेस आहेत ज्या इतर मार्गावर धावतात त्या मार्गावर अशी बसची अवस्था होत नाही. म्हणजे जुन्नर पुणे नाशिक महामार्ग असेल किंवा इतर महामार्गावर धावणाऱ्या ज्या बसेस आहेत त्याही नारायणगाव आगारातूनच जातात. त्यामुळं ह्या गोष्टीला फक्त आणि फक्त रस्तेच जबाबदार आहेत.
रस्ते जबाबदार आहे असं तुम्ही म्हणताय, मात्र अनेक बस जुन्या आहेत, अक्षरशः त्यांच्या खिळखिळ्या झालेल्या आहेत, काचा तुटल्यात, दरवाजे तुटलेत. ह्या जुन्या बसला काही शासनाचं काही धोरण आहे का?
नाही, आपल्या आगाराला आता 10 नवीन बसेस आलेल्या आहेत. आपण शक्यतो चांगल्या बसेस मार्गावर देऊन विद्यार्थी आणि प्रवाशांची वाहतूक करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो आणि तो यापुढेही राहील. परंतु रस्त्याच्या खराबीमुळं अगदी RTO passing होऊन आलेली बस देखील त्या मार्गावर पाठवली तर पुन्हा त्या बसची अवस्था तशीच होते. त्यामुळं आपणही आपल्या माध्यमातून रस्त्यांविषयी या प्रश्नावर जर काही निर्णय घेतला तर आमच्यासाठी ते नक्कीच लाभदायक असेल.
खरं तर आपण पाहिलं महाराष्ट्राची जी जीवनवाहिनी आहे लालपरी, ही लालपरी अक्षरशः खिळखिळी झाली आहे. ह्या लालपरीचे दरवाजे निखळलेत, खिडक्या तुटल्यात आणि असं असताना आगार प्रमुखांनी मात्र सांगितले की रस्त्यांची दुरवस्था असल्यामुळे ST बसची दुरवस्था होती आहे. मात्र आगाराकडे काही जुन्या बसेस आहेत आणि त्याही खिळखिळ्या झाल्यात, हेही विसरून चालणार नाही. त्यामुळे एकीकडे रस्त्यांची दुरवस्था तर दुसरीकडे जुन्या बसेस, याच्यामध्येच कुठेतरी प्रवाशांचे हाल होताना पाहायला मिळत आहेत. Sachin Todkar, news 18 Lokmat, Narayangaon, Pune.